कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. जनतेचा पैसा वापरून मतदार जनतेला उपाशी ठेवायचं, अर्थसंकल्पावर भास्कर जाधवांची टीका. खेडमधील मोहम्मद परकार यांच्या जागेत अनधिकृत बांधकाम, कारवाईची मागणी करूनही शासनाचे दुर्लक्ष, मोहम्मद परकार यांचा उपोषणाचा इशारा. रायगडमध्ये भर समुद्रात टेम्पो उलटला, दिघी बंदरातील जेटीवरील दुर्घटना. आणि चिपळूण सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत बनवलेले पर्यायी मार्ग धोकादायक, पर्यायी मार्ग व्यवस्थित न केल्यास पुलाचे काम सुरू करू देणार नाही, संतप्त ग्रामस्थ आणि वाहन चालकांनी दिला इशारा. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्याच्या 2024 आणि 25 या वर्षाच्या एकूण खर्चासाठी 6,00,522 कोटी रुपयांची तरतूद असलेला अंतरिम अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी काल विधानसभेत सादर केलाय. यावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया देत टीका केली आहे.
असं आहे की आजकाल अर्थसंकल्प जे सादर केले जातात ते राज्यातल्या जनतेच्या टॅक्समधून मिळालेल्या पैशातून आपल्याच पक्षाचं पोट भरायचं आणि राज्याच्या जनतेच्या पैशातून जाहिरातबाजी करायची आणि राज्यातल्या अर्ध्या जनतेला उपाशी ठेवायचं, ही लोकशाही आहे. राज्यातल्या जनतेनं हा घेतलेला निर्णय आहे की सत्ताधारी पक्षाच्या लोकांना किती लोकांना निवडून द्यावं आणि विरोधी पक्षाच्या लोकांना किती निवडून द्यावं, हा निर्णय जनता घेते. आणि म्हणून अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या जनतेच्या टॅक्समधून आलेला पैसा हा आपल्या सत्तेकरता म्हणून पुरेपूर वापरायचा आणि ज्यांनी मतदान केलं त्या अर्ध्या जनतेला उपाशी ठेवायचं, असाच हा अर्थसंकल्प आहे. यापेक्षा या अर्थसंकल्पाला काय फार मोठं महत्व नाही.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची SIT चौकशी करण्याची मागणी भाजप आमदारांनी केली. यानंतर devendra fadnavis यांनी या प्रकरणाची SIT चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकारने मनोज जरांगे पाटील यांना फसवले असल्याचा थेट आरोप भास्कर जाधव यांनी केला आहे.
विनंती, आता या सगळ्या गोष्टीमध्ये सातत्यानं जरांगेंना उचकवून बोलणं भाग पाडणं आणि बोलायला लावणं आणि त्यांनाच त्यांच्या शब्दामध्ये पकडणं हा प्रकार सरकारकडून खूप नियोजनबद्धरित्या होतोय.
जरांगे पाटलांनी devendra fadnavis च्या बाबतीत काय जर चुकीचा एखादा शब्दप्रयोग केला असेल तर त्यांनी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्यांनी ते शब्द मी मागे घेतो म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळं खरं तर सरकारने हा विषय तिथेच संपवायला पाहिजे होता. मला माहित नाही सरकारच्या मनामध्ये काय आहे ते, परंतु आज जे चौकशा लावतायत त्यांच्याच पक्षाच्या व्यासपीठावरून आज ह्या राज्यातल्या आणि देशातल्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांबद्दल कोण कोण काय काय उद्गार काढतोय, एक लोकांच्या आई बहिणीबद्दल, मुलीबाळींबद्दल, मुलाबाळांबद्दल कोण कोण कोणकोणत्या भाषेमध्ये उद्गार काढतोय, त्यांची SIT लावणार आहे का सरकार? त्यांची लावणार नाहीये. वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांबद्दल काय भाष्य होत आहेत त्यांची SIT लावणार नाही. आणि मनोज जरांगे सारखा एक साधा माणूस बघितलं तर आज त्यांची तब्येत ही तोळा मासा झालेली आहे. म्हणजे मला तर भीती वाटते. मी देवाला प्रार्थना करतो आणि मनोज जरांगेंना पण तुमच्या माध्यमातून प्रार्थना करतो. मी त्यांना जाऊन लवकरच भेटण्याचा प्रयत्न करणार आहे. मी एक छोटा माणूस आहे पण मी भेटणार आहे की मनोज जरांगे पाटील आपल्या कुटुंबाकरता पहिल्यांदा आपली तब्येत सांभाळा, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला तुमची गरज आहे, देशामधल्या मराठा समाजाला तुमची गरज आहे. त्यामुळं तुम्ही पहिली तुमची तब्येत सांभाळा. तुम्ही जर तुमची तब्येत सांभाळली तर असे अनेक लढे उभे करण्याकरता निश्चितपणे या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला सहकार्य करेल.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील शिवखुर्द येथील अनेक कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथे मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकीच्या जागेत खेड दापोली रस्त्यालगत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केले असल्याची माहिती मोहम्मद परकार यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला देऊन देखील त्या अनधिकृत बांधकामावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता मोहम्मद परकार यांनी 29 फेब्रुवारी 2024 पासून खेड तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे. तसे त्यांनी निवेदन दिले. त्यांनी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खेड यांच्याकडे निवेदन दिलं आहे.
माझी दस्तुरीवर चिंचघर येथे जमीन आहे, त्या जमिनीच्या समोर रस्त्यावरती अतिकृत बांधकाम टपऱ्या काढलेल्या आहेत. त्या तोडण्यासाठी तहसीलदार, जिल्हाधिकारी, प्रांत यांनी ऑर्डर देऊनसुद्धा बांधकाम खाते टालाटाल करत आहे. मी वारंवार 6 महिने बांधकाम खात्यात जाऊन त्याची पाठपुरावा करतोय. ते मला उत्तर देतात की मी ह्या हफ्त्यात 100% करतो, 2 दिवसात 100% करतोय, पण काही अद्याप कारवाई करत नाही.
कारवाई करण्यास तयारही नाही, लेखी मागले तरी द्यायला तयार नाही. त्यामुळे मी उपोषणाला 29 तारखेला उद्यापासून बसणार आहे.
आंबा आणि काजू संरक्षणासाठी शासनाकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत. मात्र कुडाळ बाजारपेठेमध्ये राजस्थानी बनावटीची PVC पाईपद्वारे बनवलेली 150 ते 200 रुपये किमतीची राजस्थानी बंदूक रस्त्यालगत बसून राजस्थानी तसेच बुलढाणा येथील लोकांकडून विकली जाते. याला चांगलाच प्रतिसादही चांगला मिळतोय. सध्या कोकणात काजू तयार झाला असून आंब्याला नुकतीच फलधारणा झाली आहे. मात्र जंगली प्राण्यांकडून या बागायतींची नासधूस केली जाते. त्यात प्रामुख्याने वानरांकडून मोठ्या प्रमाणात नुकसान होते. प्रत्येक गावामध्ये या वानरांची मोठ्या प्रमाणात झुंड दिसून येते. वाडी वस्तीमध्ये येऊनही घरांच्या छपरांवरती नुकसान केले जाते. मात्र सध्या आंबा व काजू बागायतीची काळजी घेण्याची जबाबदारी राजस्थानी बंदुकीने घेतली आहे. या बंदुकीला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या बंदुकीमध्ये फॉस्फेटचा एक छोटा खडा टाकून त्यावर पाणी टाकल्यास या बंदुकीला असलेल्या लायटरचे बटन दाबल्यावरती बंदुकीतून येणाऱ्या आवाजासारखा आवाज येतो. हा आवाज जनावरांना अथवा जंगली प्राण्यांना पळवण्यासाठी योग्य ठरतोय.
हे आम्ही बुलढाणा जिल्ह्यात आहोत. आपले माकडं त्रास देतात ना शेतकऱ्यांना, त्यांना पळवासाठी ते बंदूक बनवली आम्ही घरी. मोठा आवाज होतो, माकडं येत नाही वावरात, अशी ते प्रकारे बंदूक आहे. 200 रुपये, फक्त 200 रुपये. हा बऱ्याच लोकांनी घेतलाय, बऱ्याच लोकांनी घेतलाय आणि सेल पण चांगलं होत आहे.
श्रीवर्धन तालुक्यातील दिघी येथे समुद्रात मच्छीने भरलेला पिकअप टेम्पो बुडाल्याचा प्रकार समोर आला आहे. दिघी येथील आसिफ कादरी यांच्या मालकीचा टेम्पो नेहमीप्रमाणे काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास मासे भरण्याकरिता समुद्राच्या जेटीच्या कडेला उभा होता. मात्र मासळी भरत असताना हा टेम्पो पिकअप शेवाळीमुळे हँडब्रेक असूनही पुढे सरकला. गाडी पुढे सरकत असल्याचा लक्षात येताच ड्रायव्हरने तिला रोखण्याचा प्रयत्न केला, पण तो अपयशी ठरला. गाडीमध्ये मासळीचा लोड असल्याने गाडी वेगाने पुढे सरकली आणि थेट समुद्रात गेल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसून हायड्रा आणि जेसीबीच्या सहाय्याने रात्री उशिरा हा टेम्पो बाहेर काढण्यात बचाव यंत्रणांना यश आले आहे. रत्नागिरी लायन्स चॅरिटेबल ट्रस्ट संचलित यशस्वी नेत्र रुग्णालयानंतर रत्नागिरी MIDCतील लायन्सच्या डायलिसिस सेंटरचा प्रारंभ गोवा शिपयार्डचे संचालक ॲडव्होकेट दीपक पटवर्धन आणि प्रांतपाल भोजराज नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. या सेंटरमध्ये 3 मशीन असून महिन्याला 180 रुग्णांना डायलिसिसची सुविधा मिळणार आहे. 10 मार्चपासून सेंटर रुग्णसेवेत रुजू होणार असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर संतोष बेडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुढील वर्षापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ रुग्णांना मिळण्याकरिता डायलिसिससाठी आणखी 8 मशीन उपलब्ध करण्याचा मानस पत्रकार परिषदेत व्यक्त करण्यात आला आहे. गोवा शिपयार्डच्या CSR फंडातून संचालक ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी 2 मशीन दिलेल्या आहेत.
लायन्स डायलिसिस सेंटरचे उद्घाटन माननीय ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, संचालक, गोवा शिपयार्ड लिमिटेड यांच्या शुभहस्ते आणि प्रांतपाल PMJF lion Bhojraj Nimbalkar यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. ही नवीन सुविधा रत्नागिरीकर नागरिकांच्या आणि सर्वसामान्यांच्या सेवेमध्ये 10 मार्चपासून उपलब्ध होत आहे. सुरुवातीला 3 मशीनच्या साहाय्यानं आम्ही ही सेवा सुरू करत आहोत आणि जसे जशी निकड असेल त्याप्रमाणे आणखीन मशीन वाढवण्याचा आमचा विचार आहे. ही सेवा सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात, म्हणजे ना नफा ना तोटा या तत्वावर आम्ही सुरू करत आहोत. सुरुवातीला प्रत्येक डायलिसिसला आम्ही नाममात्र 1000 रुपये आकारणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील आलोरे व शिरगाव यांना जोडणाऱ्या ब्रिटिशकालीन पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू केले आहे. मात्र पर्यायी मार्ग बनवलेला आहे तो अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे वाहन चालक आणि ग्रामस्थ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जोपर्यंत पर्यायी मार्ग व्यवस्थित करत नाही तोपर्यंत पुलाचे काम सुरू करू देणार नाही असा इशारा वाहन चालक आणि ग्रामस्थ यांनी दिला आहे.
हा अशा पद्धतीचा अतिशय धोकादायक बायपास निर्माण केलेला आहे आणि त्याच्यावरून गाड्या घसरत आहेत. अनेक वेळा तिकडून रहदारी सुद्धा हे होते, रहदारी जाम होते, वाहतूक जाम होते. कोणत्याही प्रकारचं दिशादर्शक, कोणतेही फलक या ठिकाणी नाही आहेत आणि अत्यंत धोकादायक. या ठिकाणून जर एखादी मोठी गाडी आणि रिक्षा जर एकमेकांच्या समोर आल्या तर रिक्षाला थोडा धक्का झाला तर रिक्षा वगैरे डायरेक्ट नदी पात्रात पडून दुर्घटनाग्रस्त होऊ शकते. अशा पद्धतीचं चुकीचं काम या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्यातर्फे आणि ठेकेदारामार्फत करण्यात आलेलं आहे. या चुकीच्या पद्धतीनं केलेल्या कामाचा आणि हे काम करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचा आणि ठेकेदाराचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी सर्वसामान्य माणसांची त्यांनी सुरक्षितता लक्षात न घेता हे काम केलेलं आहे, त्यामुळे हा आमचा निषेध आहे.
आता काम चालू आहे. शिरगावला जोडणारा अलोरा आणि कुंभारलीचा जो पूल आहे तो फोडण्यात आलेला आहे आणि ही चांगली गोष्ट आहे की नवीन पूल वेळेत बांधला जाणार आहे. पण त्याच्यासाठी जो पर्यायी रस्ता निवडलेला आहे, पर्यायी पूल जो निवडलेला आहे, तर त्याचं जे काम आहे ते अपुरं आहे. म्हणजे त्याला खडी नुसती टाकलेली आहे आणि त्याच्यावरून दोन भगिनी गाडीवरून त्या घसरलेल्या आहेत. आणि असं काही होऊ नये, सुरक्षिततेचा म्हणजे सुरक्षितता हवी असा प्रकारे हा पूल झाला पाहिजे. आणखीन पर्यायी रस्ता झाला पाहिजे आणि डांबरीकरण पण झालं पाहिजे त्याच्यावरती, म्हणजे जेणेकरून धोका निर्माण होणार नाही असं मला वाटते. तर ते काम लवकरात लवकर करावे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधल्या शिवराज मित्रमंडळ घाणेखुंट तळेवाडी या मंडळाच्या सर्व सदस्यांनी श्रमदानातून वनराई बंधारा बांधला आहे. गेले 3 ते 4 वर्ष ते आपल्या गावात व वाडी परिसरात असेच श्रमदान करून वनराई बंधारे बांधत आहेत. शासनाच्या पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेला हाक देत हे तरुण एकवटले आणि त्यांनी हा वनराई बंधारा बांधला आहे. गेल्या 4 वर्षातील त्यांच्या या प्रयत्नांमुळे त्यांच्या वाडीतील आणि परिसरातील बोरवेल्स तसेच नैसर्गिक जलस्रोत यांची पातळी वाढली आहे, असे मंडळाकडून सांगण्यात आले आहे.
गेले 4-5 वर्ष आपण हा पाणी अडवा पाणी जिरवा हा उपक्रम आपल्या शिवराज मित्र मंडळाच्या वतीने राबवतोय आणि आपण ह्या भूजल पातळीची पातळी कशी वाढेल याच्याकडे आपलं आज हे पूर्णपणे लक्ष आहे. याच्यापुढे आम्ही असंच श्रमदान करू आणि जे आम्हाला शक्य होईल, जे सार्वजनिक कामं आम्हाला करता येतील त्याच्याकडे आमचं नेहमी लक्ष राहील. हे केल्याने आपल्या आजूबाजूच्या परिसरातील पाण्याची टंचाई आपल्याला नेहमी उन्हाळ्यामध्ये भासत असते. आम्ही हा उपक्रम राबवण्यामागचं कारण म्हणजे आपल्या ज्या बोरवेल्स आहेत किंवा पाणी पुरवठा साधनं आहेत त्यांची पातळी वाढावी यासाठी आम्ही हाच प्रयत्न करतो आहे आणि आम्ही हा सगळ्यांना आज संदेश देतो आहे की पाणी अडवल्याने पाणी जिरवा पाणी अडवा हा उपक्रम सगळ्यांनी राबवा.
सुधागड तालुका समन्वय व पुनर्विलोकन समितीची तिसरी सभा बुधवारी 28 फेब्रुवारी रोजी पाली तहसीलदार कार्यालयात पार पडली. यावेळी महिला सक्षमीकरण आणि सुशिक्षित बेरोजगारांसाठीच्या रोजगार निर्मितीच्या विविध शासन योजना आणि उपक्रम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात सरकारी अधिकारी सपशेल अपयशी ठरले असल्याची खंत सुधागड तालुका समन्वय व पुनर्विलोकन समितीचे अध्यक्ष अनुपमा कुलकर्णी यांनी व्यक्त केली आहे.
तालुक्यामध्ये विकास खुंटू नये, सामान्य जनता आणि प्रशासन ह्याच्यामध्ये कॉर्डिनेट करणं, ह्यांच्यामध्ये समन्वय करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम हे सुधागड तालुका समन्वय समितीचं आहे. आणि मी अध्यक्ष म्हणून आणि माझ्या समवेत असलेल्या सर्व सदस्य हे प्रत्येक कामाची, प्रत्येक कार्यालयाची जाण ठेवणारे असं सगळं व्यक्तिमत्व आहे. आणि प्रशासनावरती व्यवस्थित पकड ठेवून सर्वसामान्य लोकांची प्रश्न कसे सुटतील, शासनाने प्रत्येक योजनांना दिवस निश्चित करून दिलेले आहेत. अर्ज केल्यानंतर कुठल्या योजनेचं काम किती दिवसामध्ये प्रशासनाकडनं पूर्ण व्हायला पाहिजे, अशा संदर्भामध्ये निकष नक्की असतानाही तितक्या दिवसांमध्ये ते कामं होत नाहीत. उदाहरण द्यायचं झालं तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रेशन कार्डसाठी जर का कोणी ॲप्लाय केलं आणि त्यांची कागदपत्र पूर्तता असेल तर त्यांना 7 दिवसाच्या आतमध्ये रेशन कार्ड देण्यासंदर्भामध्ये पुरवठा शाखेने कार्यवाही करावी लागते.
पण ह्याच्या आधीच्या काळामध्ये सुधागड तालुक्यामध्ये बऱ्याच कार्यालयामध्ये ठरलेल्या दिवसाच्या आत कामं होत नव्हती, पण आज सुधागड तालुका समन्वय समिती गठीत झाल्यापासून आम्ही ह्या कामांच्या पूर्ततेकडे लक्ष द्यायला लागलो.
माणगाव शहरात 100% पटनोंदणी व 100% उपस्थिती असणाऱ्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतेखोलवाडी शाळेचे शैक्षणिक वर्ष 2023-24चे वार्षिक स्नेहसंमेलन 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी उतेखोलवाडी हनुमान मंदिरासमोरील चौकात मोठ्या उत्साहात पार पडले. यामध्ये विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमात बालकलाकारांनी आपल्या कलाविष्कारांचे प्रदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका शमिका आंबुर्ले, उपक्रमशील शिक्षिका विनया जाधव, ज्येष्ठ शिक्षिका नंदिनी वाले, स्नेहल उतेकर या शिक्षकांनी मेहनत घेतली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर पालकर गुरुजी, शिक्षण तज्ज्ञ नामदेव खराडे, माजी उपनगराध्यक्ष संदीप खरंगटे, गावचे पोलीस पाटील रामचंद्र मुंडे व उतेखोलवाडी ग्रामस्थांनी व पालकांनी मोलाचे सहकार्य केले. मराठी राजभाषा दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना रत्नागिरी शहराच्या वतीने मांडवी येथे कुसुमाग्रज व raj thackeray यांचे वाळू शिल्प साकारण्यात आले. मांडवी येथील वाळू शिल्पकार अमित पेडणेकर यांनी ही कलाकृती साकारली होती. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. ह्या वाळू शिल्पाकरिता मनसेचे सरचिटणीस श्री मनोज चव्हाण यांचे विशेष सहकार्य लाभले. महाड पंचायत समितीच्या आवारात मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील बचत गटांच्या उत्पादनांना चालना मिळावी या हेतूने प्रदर्शन आयोजित केले होते. या प्रदर्शनाला उत्तम प्रतिसाद लाभला असून बचत गटातील महिलांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत हे प्रदर्शन आयोजित केले होते. मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने महाड पंचायत समितीच्या आवारात बचत गट उत्पादन प्रदर्शन लावले होते. याला उत्तम प्रतिसाद देखील लाभला. महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान अंतर्गत तालुक्यात निर्माण झालेल्या बचत गटातील महिलांना प्रोत्साहन मिळावे म्हणून अशा प्रकारच्या प्रदर्शनांचे आयोजन केले होते. या प्रदर्शनात तालुक्यातील जवळपास 10हून अधिक बचत गटांनी सहभाग नोंदवला होता. तालुक्यात उमेद अंतर्गत जवळपास 1500 बचत गट आहेत. पंचायत समिती कर्मचारी, शिक्षक, ग्रामसेवक, कार्यालयातील येणाऱ्या नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देत विविध वस्तू आणि खाद्यपदार्थांची खरेदी केली.
म्हणजे बचत गटाचं काहीच माहिती नव्हतं. जेव्हा आमचा गट स्थापन झाला तेव्हा फक्त पैसे जमा करायचो आणि बँकेत भरायचो. नंतर आम्हाला शासनाच्या विविध योजनांमधनं आम्हाला माहिती मिळाली. त्या माहितीमधून आम्ही कर्ज घेतलं आणि त्या कर्जातून आम्ही एक छोटीशी खानावळ चालू केली. छोटीशी खानावळ चालू करता करता त्याच ह्याच्यातून आम्ही थोडंसं म्हणजे वेगळं वेगळं म्हणजे हळद, कोकणी वड्यांचं पीठ असं वेगळे वेगळे उत्पादनं पण चालू केली आणि आता त्यातनं आम्हाला खूप मार्जिन मिळतं आणि आमच्या महिला आता सक्षम झालेल्या आहेत बचत गटाच्या माध्यमातून.
वस्तू बनवण्यामागचा त्यांचा जो हेतू आणि त्याचा जे विक्री करण्याची जी त्यांनी मानस ठेवलेला आहे, त्यासाठी आम्ही त्यांना हे सहकार्य म्हणण्यापेक्षा आम्हाला आवडलेल्या वस्तू आम्ही इथं खरेदी केलेल्या आहेत आणि हा त्यांनी जो उपक्रम घेतलेला आहे त्याच्यामधून स्वयंरोजगार निर्मितीला प्राधान्य भेटणार आहे. त्याचप्रमाणे हा गावोगावी खेडेपाड्यामध्ये जे काही नवीन मुली किंवा महिला आहेत, ह्या महिलांना हे खरोखरच एक चांगलं गुंतून राहण्यासाठी हे काम उपयोगी येणार आहे आणि त्यांच्या जीवनाला ही दिशा देणारं हे काम आहे.
आपले ग्रामीण भागात महिला आहेत, त्या महिलांना आर्थिक सक्षम करण्याचं काम आपण शासनामार्फत जी उमेद अभियान आहे ते त्याच्या माध्यमातून आपण करत आहोत. महिला विविध प्रकारचे वस्तू, विविध प्रकारचे उत्पादनं आपल्या घरामध्ये किंवा गावामध्ये करत असतात आणि त्यांना गावाच्या ठिकाणी बाजारपेठ तेवढ्या प्रमाणात उपलब्ध होत नाही, म्हणून तालुका स्तरावर असे छोटे छोटे कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या माध्यमातून महिलांना आपण एक छोटीशी का होईना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आणि आता सध्या 8 मार्चला जागतिक महिला दिन येणार आहे, ह्याचं पण औचित्य साधून आपण महिलांच्या व्यवसाय वाढीसाठी आणि महिलांना थोडंसं उत्तेजित करण्यासाठी आपण विक्री आणि प्रदर्शनाचं आयोजन 27 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारी असे 2 दिवसासाठी ठेवलं आहे.
आणि या कार्यशाळेमध्ये महिलांच्या उत्पादित केलेल्या ज्या वस्तू आहेत बचत गटांमार्फत, या वस्तूंना थोडीशी विक्री त्यांची व्हावी आणि बाजारपेठ त्यांना उपलब्ध व्हावी यासाठी 2 दिवसाचं आपण प्रदर्शन आणि विक्री असं शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं. तर त्या निमित्ताने आपल्या महाड तालुक्यातील सर्व बचत गट आणि त्या बचत गटातील महिला यांनी जे उत्पादनं तयार केलेली आहेत त्याच्या विक्रीसाठी 22 स्टॉल या ठिकाणी लावले होते. त्यामध्ये सगळ्या तालुक्यातील सर्व महिलांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. काल विविध कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केले होते, त्या कार्यक्रमांना सुद्धा महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात उपस्थिती इथे दर्शवली होती. आणि जी विक्री आपण विक्रीसाठी जे स्टॉल लावलेले आहेत त्या स्टॉलसाठी आज आपल्या महाड तालुक्यातील सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका यांना शाळा सुटल्यानंतर आपण निमंत्रित केलेलं आहे, जेणेकरून या महिलांच्या ज्या वस्तू आहेत त्यांना ते खरेदी करतील आणि त्यांची विक्री पण चांगल्या पद्धतीने होईल.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तालुक्यातील काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेच्या वतीने पोलादपूर तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अंतर्गत क्रिकेटचा महासंग्राम आमदार प्रवीण दरेकर चषक 2024 भव्य ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली. या 2 दिवस क्रिकेट स्पर्धा TPTL मैदान येथे उत्साहात पार पडली. स्पर्धेला आमदार प्रवीण दरेकर व माजी नगरसेवक प्रकाश दरेकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. स्पर्धेत शिवशंभो माणगाव संघाने 1,11,011 रुपयांचे रोख रक्कम व चषक असे भव्य बक्षीस पटकावले, तर संवाद या संघाने 75,075 रुपयांचे रोख रक्कम व चषक पटकावले. तर तृतीय क्रमांक करंजे यांनी 50,050 रुपये व चषक पटकावले. या स्पर्धेत मालिकावीर, सामनावीर, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक इतर अनेक आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. तसेच आलेल्या प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ देखील ठेवण्यात आला होता. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.